अ, या या या. बरं अ, मधू, आता एवढ्या दिवसांनी तू आलीस, अ, एक काम कर, चहा घेऊन जा.
हा.
नाही नाही, तुम्हाला वेळ मिळतोय वेळ, तुम्हाला गाड्या घोड्या आमच्या घरी गरीबा कसा तुम्ही काय गुळाचा चहा पिणार आहे तुम्हाला?
हा. तुम्ही जेवायचं म्हणले का? चहा पिऊन जा म्हणताय, जेवण करा असं म्हणले का?
तुम्ही जेवायला थांबा, पण तू आमच्या गरीबा घरी जेवायला चालतोय वे. तुला आता गाडी आहे, तुला घरी जायची परत टेन्शन, लवकर परत गाडी चुकली तर परत माझ्या नावानं वरडणार. तू जेवण आमच्या घरी करतोस वे.
तुम्ही म्हणले का मला जेव म्हणून?
नाही नाही, एक काम कर, तू एक मुक्काम कर.
हा.
हम्म. आता हे आमच्या घरी मुक्काम करणार वे.
मग मटणाचा बेत करणार का?
आता ही मटणाचं आमच्या घरी खाणार वे. हिला परत जायला वेळ झाला, काय झाला, परत माझ्या नावानं खडप वाटणार. ह्याला काय अर्थ आहे? आ, म्हणजे का हे असं आहे.
म्हणजे ए- म्हणजे एकूण तुम्हाला जेवणच द्यायचं नाही सांगा, तुम्ही किती कारण सांगताय.
हा, कारण सांगताय फक्त.
तिच्या आधी तुम्हीच म्हणताय हे राहणार आहे वय, आणि जर तिला राहायचीच इच्छा असेल तर मग काय करायचं?
हा का?
तुम्ही असं बोलले आम्ही जातो मग निघून.
हा
ऐक, आता मी चहा घ्या म्हटलं तर ती म्हणली नाही, मी गुळाचा चहा पित नाही, आमच्या घरी आमचा गुळ असतो.
नाही आवडतो आम्हाला गुळाचा चहा, आवडतो आम्हाला.
आवडतो आवडतो आम्हाला, आम्हाला आवडतो.
मी म्हणलं मी म्हणलं मटण बंद करतो, तर ही म्हणले आम्हाला बोलायचं, आम्ही पुण्याचं आहे, आम्हाला बोलायचं मटण लागतं.
नाही नाही बोकडाचं चालतं, आम्ही सोलापूरचे, बोकडाचं चालतंय आम्हाला.
बघ, बोकडाचं चालतंय.
चला आणा.
नाही नाही, आम्ही पुणेकरांनी बोकडाचं मटण देऊन आम्ही पाप नाही करणार आणि आमच्याकडे काय बोलाय कोण करत नाही.
तुम्हाला खाऊ घालायचं नाही ते सांगा.
हा, आता
हा.
हा खाऊ घालायचं नाही.
नाश्ता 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 आता नाश्त्याचं पण सांगितलं. मी म्हणलं काय पाहिजे, तर ती म्हणले पोहे. तर म्हणलं पोह्यानं पित्त होतं आम्हाला, तुला इडली करतो. तर ती म्हणली आम्हाला इडली आवडत नाही. आता माझा काय दोष आहे सांगा बरं यात.
काय नाही, ह्यांना आम्हाला पोहेच खाऊ घालून हाकलायचं होतं, त्यामुळे त्यांनी पोहेच बनवले फक्त.
तुम्ही असं सांगा तुम्ही कंजूस मारवाडी आहे म्हणून सरळ.
आता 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 बघा, मी म्हणलं मुक्काम कर, चांगलं मी नवीन घर बांधलंय. तर ती म्हणली नाही नाही, मला एसीची सवय आहे, आमच्या घरी एसी नाही.
हा.
आता माझा फॅन आहे, हो का, तो बी बंद आहे, आहे का. आता आता हिला एसीनं झोप नाही लागली तर काय नाही लागली तर आता आता कसं सांगायचं बघा, शेवटी माझं सगळं येतंय.
मग कूलर आणायचा, कूलर.
हे साप हे साप खोट आहे. हे आम्हाला मदत चहा प्यान जा घरी असं यांचं म्हणणं आहे फक्त.
हा
म्हणजे चहा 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 प्यायला थांबा म्हणलं तर थांबा तर आहे का. हो का, नुसतं पाणी पिलंय, हो का, हो का, नुसतं नुसतं पाणी पिलंय. आणि असू दे, जाऊ दे. आता आल्याच एवढ्या दिवसानं घरी, तर मी आता चार पायऱ्या तिला खाली फक्त सोडायला जाणार आहे.
म्हणजे राहा असं म्हणतच नाही तुम्ही.
त्यांना हाकलायचंच आहे तर ते राकेश म्हणते त्यांना हाकलायचंच आहे, बस झाला आता.
मी आता
मटण
आता
जाऊ द्या आता, मग राहायचंच नाही, जाऊ द्या.
कोणी आणायचं?
आता राहा म्हणलं की आता
आमच्या हे बघा, आमच्या वहिनी म्हणतात मटण आणतो रावा, पण आमचा भाऊच म्हणतोय मटण नको आणायला, चला हाकला.
बघा विनाकारण हो, तो आता परवा दिवशी तो अं, फराळाचा व्हिडिओ केल्यापासून लोक अशी मला कंजूस कंजूस म्हणायला लागल्यात बरं का. आता हिला राहा म्हणलं, हिला जेव म्हटलं, पण नाही.
आणि मामासोबत राहून मामी पण असे आहेत की नुसतं फक्त हळदी कुंकू लावलंय, म्हणलं नाही पण थांबा म्हणून जेवायला.
आता तुम्हाला सांगतो, आता साडी घेतल्या पण ती आता दाखवायची नाही, कारण ती म्हणली कलर लोकांना तर दाखवायला नको, नाहीतर मी परत परत व्हिडिओमध्ये ती साडी घातली तर परत म्हणतील मामाने घातलेली सा- मामाने घेतलेली साडी आहे, मामाने घेतलेली साडी आहे, म्हणून ती आता म्हणली नको द्यायला, त्या मी ठेवल्या.
हा.
ती कुठे हा, इथं ठेवल्या, इथं दाखवत नाही आता मी. हां हां वा, तर छान, अं, खूप छान वाटलं, कारण हिचा मामा इथं आहे, आमचा शंकर उकलीकरीचा मामा आहे.
हा, नाही पण कुठे आहे, कुठे साडी? हो.
अं, ती वसंतगडला आली की येते. पूर्वी माझं घर नव्हतं, अं, पण आता आहे. खूप छान वाटलं. असेच व्हिडिओ आमचे सगळ्यांनी लाईक करा, शेअर करा आणि आमच्यावर असंच प्रेम करा.
आणि फॉलो करा पहिल्यांदा यांना.
नाही केलं तर बघा, आम्ही सांगेन. हां.